नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. डॉक्टर जे. जे. मगदुम अभियांत्रिकीच्या 9 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी यशस्वी निवड. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर येथील प्रसिद्ध डॉक्टर जे. जे. मगदुम मगदुम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या 9 विद्यार्थ्यांची कॅम्पसद्वारे शिकूया O2 breathing Benz private limited या कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी. पी. माळगी यांनी दिली आहे. महाविद्यालयातील कम्प्युटरचे विभागाचे अण्णा बंडी, प्रतीक्षा माने, सोनल मेथे आणि रुचिता यादव यांच्यासह प्रतीक्षा एडके, बालाजी जारे, निकिता माने, अदिती पाटील व अमृता पाटील या विद्यार्थ्यांची यशस्वी निवड झाली आहे. शिकूया ही सॉफ्टवेअर क्षेत्रातील एक नामांकित कंपनी आहे. पात्र विद्यार्थ्यांना इंटर्नशिप देणे व नोकरीसाठी निवड करणे असे उपक्रम कंपनीकडून राबवले जातात. ट्रस्टचे chairman doctor Vijayraj Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admute, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी. पी. माळगे, डिपार्टमेंटल कोऑर्डिनेटर प्राध्यापक रोहित माने यांचे सहकार्य लाभले आहे. शानदार न्यूजसाठी जयसिंगपूरहून हुसेन शेख.